रामकृष्ण हरी मंडळी, तर आजचा आहे दुसरा दिवस. सकाळ सकाळी उठलो, एकदम गार असं वातावरण. तर आज सुतारवाडीवरून विळ्याला जायचं आहे, विळ्याची दुसरी वस्ती आहे. तर मग पुढे कंटिन्यू केला ब्लॉग. तर सकाळ सकाळी काकड आरती सुरू झाली. तर काकड आरती संपताच मग वारीची प्रदक्षिणा सुरू झाली. सुतारवाडीतून आपली वारी निघणार ती विळ्याला. तर विळे फारसं आपल्यासाठी नवीन नाही, कारण की ते मामाचं गाव आहे. सक्का मामा नसल्यामुळे ते घर बंदच राहतं. तर मग पुढे कंटिन्यू ब्लॉग बघत राहा गाईज.
रूप पाहता लोचने सुख झाले साधने.
हा हॉर्न द्या. तितक्यात माझं लक्ष गेलं काकांकडे. तर ते ड्राईव्ह पण करतात आणि कोणी बोलायला नव्हतं काकड तसंच भजन, तर त्यांनी पण सुद्धा माईक घेतला आणि ड्रायव्हिंग पण करतात.
माझ्या चित्ता तुझ्या पाया मिठी पडली पंढरी राया.
नंतर त्याच गावामध्ये आपलं भजनही होतं, तर भजन सोहळा थोडा प्रारंभ केला, कारण की वस्तीच्या ठिकाणी सकाळ सकाळी भजन होतं. पहिले भजनांची सुरुवात होते, तर सर्व बसलेले. मध्ये व्हिडिओ स्किप केला. त्याच्यानंतर मग अचानक एकदा काका एकदम फुल पब्लिकमधून भजन सुरू केलं त्यांनी. स्टार्टिंगला माईक नव्हता हातामध्ये, नंतर माईक आलं, मग त्यांनी परत ते भजन सुरू केलं. तर कुठेतरी काकांचा कॉन्फिडन्स लेवल जास्त होता, पण पहिल्यांदा माईक घेतल्यासारखा असा अनुभव आले त्यांना. तर तितक्यात काय तर केळी आणि वेफर, आणि प्लस आज उपवास होता, त्याच्यामुळे केळी आणि वेफरवर झाले. तर सकाळ सकाळी ते खाल्लं. त्याच्यानंतर मग पुढे दिंडी कंटिन्यू केली. आणि आपले काका काका ड्राईव्हच करतात, कारण की आपलीच गाडी आहे, त्याच्यामध्ये दिंडी वगैरे सगळं म्हणजे पालखी सेवली. आणि त्याच्यानंतर आलेले आहे तटकरच्या फार्म हाऊसवर. तिकडे महिलांचं चाललेलं रिंगण गाणं.
एका जनार्दनी
तर आमची मग मंडळी पाठूनच चालत होती, पण साथ देत होती.
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञान हा
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
तर सुतारवाडीच्या पुढे वांगणी म्हणजे नारायणगाव इथे थांबलो जेवण्यासाठी. मस्त उत्तम असं जेवण केलेलं, चवली बटाटा.
हे रोशन बोलवतोय त्या गवलून मला ते बघ, ते बाबा बोलला पाहतोय मला.
तर मग नंतर आराम वगैरे केला आणि तीन वाजता परत पायी सुरू केली.
जा मरा.
तेच जेवल्यानंतर दम खायला लागतो, थोडा आराम केला, झोपलो वगैरे. नंतर चार वाजता नाश्त्याचा टाईम झाला, तर मग मस्तपैकी ताक वगैरे होतं थंडगार आणि त्यासोबत वेफर आणि लाडू. ताक तर विषयच नाही, कारण की एवढा थंड होता ना, पिऊन मजा आली एकदम. तर काही साडेपाच वाजता आपण विळ्यात एंटर करतोय आतमध्ये आणि विळ्याला गेल्यानंतर आजी बाबांची आठवण आली नाही असं होणारच नाही, कारण की सव पहिल्याच्या वेळेमध्ये अख्खा अर्ध मे महिना म्हणजे मे महिना प्लस जून महिना तर आम्ही मामाच्या गावालाच म्हणजे आजी आणि बाबांकडेच काढायचो, कारण की मजा पण वेगळीच होती.
चार वर्ष करले वारी, पायवारी.
पाचवी वर्ष पण करायला पाहिजे.
करू थांब, कशाला टेन्शन घेत. वा, कुठं आहे बिल्या बॅनर?
नाही बॅनर तो पाठी होता तोच.
तुझ्या गावात आलो आता खायला देतात मस्त बी.
हाय, हा माझा गाव थोडी आहे.
त्यानंतर मग संध्याकाळी जाई जाई सहा वाजले आणि संध्याकाळी सात वाजता आपलं कीर्तन सुरू झालं.
आला की माहीत कोणीतरी मला भेटायला आलंय, म्हणजे वारीला आलंय. हा म्हणजे लाखोनी समाज आला, वारीमध्ये आला, पण मला तो अभिमान आहे की माझ्या माहेरातून आला. नाही लक्षात आलं?
ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच विळे टू नवे असं तिसरा प्रवास आहे दिवसाचा, तर मग त्याचाही ब्लॉग येईल उद्या. तर नक्कीच चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.